अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
मौजे माणगाव, रुई, साजणी, तिळवणी येथील शेतीचा वीज पुरवठा रात्रपाळीऐवजी दिवसपाळीमध्ये उपलब्ध करून देण्यात यावा, अशा सूचना आमदार राहुल आवाडे यांनी कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, इचलकरंजी यांना लेखी पत्राद्वारे दिल्या आहेत.
यावेळी पत्रात म्हटले आहे की आपल्या ग्रामीण भागातील विशेषतः मौजे माणगाव, रुई, साजणी, तिळवणी येथील शेती वीज पुरवठा हा रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवशी रात्री साडेदहा ते पहाटे साडेसहा या वेळेत केला जातो. सध्या अत्यंत थंडीचे वातावरण आहे, तसेच बिबट्याचा वावर सातत्याने होत आहे. रात्रीच्या वेळेस नदीकाठीच्या परिसरात कोल्हे तर पहाटे भटक्या कुत्र्यांचे प्रमाणही वाढत चालले आहे. अशा परिस्थितीत मध्यरात्रीच्या वेळी शेतामध्ये पाणी सोडण्याकरिता शेतकऱ्यांना जावे लागते. शेतकरी बांधवांकरिता शेतीस पाणी देणे हे अतिशय अवघड व जोखमीचे होत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशन काळामध्ये जाहीर केल्याप्रमाणे शेती वीज पुरवठा येथून पुढे दिवसपाळीमध्ये करण्याची ग्वाही त्यांनी दिली होती. तरी याचा काळजीपूर्वक विचार करून त्यावर त्वरित निर्णय घ्यावा व शेती वीज पुरवठा रात्रीऐवजी दिवसपाळीमध्ये करावा, अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. दरम्यान यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी कार्यकारी अभियंता यांच्याशी फोनवरून संवाद साधत याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा सूचनाही केल्या आहेत. यावेळी माणगावचे सरपंच राजू मगदूम, माजी सरपंच अनिल पाटील, माजी उपसरपंच अख्तर भालदार, ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, उमेश जोग, अमोल मगदूम, चंद्रकांत बाळेकाई, शिवगोण मिस्त्री यांनी आमदार राहुल आवाडे यांच्या पत्राची प्रत कार्यकारी अभियंता गोंधिले यांना दिली. यावेळी कार्यकारी अभियंता यांनी याबाबत लवकरच शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध करून देण्यात येईल अशी ग्वाही दिली.
फार महत्त्वाचं आहे ते जरा तेवढं करून घ्या. मी ते पत्र पाठवलं आहे सरपंचांच्याकडनं, तेवढं जरा करून घ्यायची व्यवस्था करा. जरा तेवढं जरा लावा तुम्ही.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.